नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती जी सुरू झाली आहे त्यासाठी शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे मित्रांनो आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधील घेतलेले आहेत. सोबतच या व्हिडिओमध्ये आपण करंट अफेअर्स 2025चे काही प्रश्न ॲड केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Naukri Insider या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, नागरिकांना मूलभूत हक्क व स्वातंत्र्य कोणत्या शासन पद्धतीमध्ये मिळते? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. पहा, नागरिकांना मूलभूत हक्क आणि स्वातंत्र्य हे कोणत्या शासन पद्धतीमध्ये दिलं जातं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर लोकशाहीमध्ये मूलभूत हक्क आणि स्वातंत्र्य हे मिळू शकतं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी खालीलपैकी कोणी आंदोलन केले होते? हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि जे आपलं उच्च न्यायालय भरती आहे त्यामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, तर साने गुरुजी आहेत यांनी पंढरपुरातील विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुलं व्हावं म्हणजे सुरू व्हावं यासाठी आंदोलन केलं होतं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, कारगिल विजय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा दिनविशेषवरती स्पेशल प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि आपल्याला जागतिक दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष जर पाहायचे असतील तर त्या दोन्हीही व्हिडिओच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर कारगिल विजय दिवस हा जो आहे हा कधी साजरा केला जातो? तर हा साजरा केला जातो पहा, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर 26 जुलै हा जो दिवस आहे हा कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आपल्याला अशाच पद्धतीचे प्रश्न आणि अशाच पद्धतीचे काही दिनविशेष सुद्धा आपण घेतलेले आहेत, ते देखील व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मी वनवासी हे आत्मचरित्रपर पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? एक प्रकारे हे आत्मचरित्र पुस्तक आहे, पण ते कोणाच्या जीवनावरती आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मी वनवासी. आणि मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनावरती आधारित आहे मी वनवासी हे पुस्तक, किंवा ते आत्मचरित्र देखील त्यांना म्हणता येईल. आणि अशाच पद्धतीचे आपण महत्त्वाचे 100 पुस्तकं आणि त्यांची लेखकं सुद्धा घेतलेली आहेत, त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, पश्चिमेकडील कोणती पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधनसंपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते? हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, कारण हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता, हा प्रश्न आपल्याला तलाठीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. खालीलपैकी पश्चिमेकडील अशी कोणती पर्वतरांग आहे जी महाराष्ट्राला नैसर्गिक साधनसंपत्ती तसेच प्राकृतिक आधार देखील पुरवते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर ती सह्याद्री पर्वतरांग आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट कधी प्रक्षेपित करण्यात आला होता? यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न विचारला जातो की भारताचा पहिला उपग्रह कोणता आहे? तर लक्षात ठेवा, आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह आहे. तो कधी प्रक्षेपित करण्यात आला? आपल्याला कधी कधी फक्त साल विचारलं जातं, तर लक्षात ठेवायचं तो 1975 या साली प्रक्षेपित करण्यात आला, पण आपल्याला या ठिकाणी पूर्ण तारीख दिलेली आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर 19 एप्रिल 1975 या दिवशी भारताचा पहिला उपग्रह जो आहे आर्यभट्ट तो प्रक्षेपित करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? यावरती सुद्धा आपल्याला एक प्रश्न विचारला होता. पहा, प्रश्न असा विचारला होता की बामू म्हणजे काय, तर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ याचं मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न विचारला होता. तर लक्षात ठेवा, त्या प्रश्नाचं उत्तर आहे संभाजी नगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे बामू विद्यापीठ आहे तर त्याचं मुख्यालय आहे. पण या ठिकाणी प्रश्नामध्ये आपल्याला डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ याचं मुख्यालय विचारलेलं आहे आणि हे मुख्यालय येतं पहा ऑप्शन क्रमांक 4, तर दापोली या ठिकाणी. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, न्यूज लेटर प्रकाशित करण्यासाठी कोणता प्रोग्राम वापरला जातो? हा जो प्रश्न आहे हा कॉम्प्युटर नॉलेजवरती इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. पहा, न्यूज लेटर प्रकाशित करण्यासाठी कोणता प्रोग्राम वापरला जातो आणि त्याला म्हटलं जातं DTP. Option क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. आणि मित्रांनो, कॉम्प्युटरवरती जेवढे काही इम्पॉर्टंट असणारे प्रश्न विचारले जातात त्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या व्हिडिओमध्ये जवळपास 100 असे प्रश्न असणार आहेत जे आपल्याला कॉम्प्युटर नॉलेजवरती विचारलेले असतील आणि जवळपास ते सर्व प्रश्नपत्रिका किंवा सर्व परीक्षेसाठी इम्पॉर्टंट ठरू शकतात. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, ओझोन वायूच्या थरामुळे कोणते घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाहीत? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओझोनचा जो लेअर आहे तर त्या लेअरमुळे अशी कोणती घातक किरणं असतात जी आपल्या पृथ्वीवरती पोहोचू शकत नाहीत? पोहोचतात पण कमी प्रमाणामध्ये पोहोचतात.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर त्याला अल्ट्राव्हायोलेट किरण असं म्हणतात आणि हे जे किरण आहेत ते खूप घातक असतात, पण जो ओझोनचा वायू आहे त्या ओझोनच्या वायूमुळे ते पृथ्वीवर येण्यासाठी अडथळा निर्माण होतो आणि कमी प्रमाणात पृथ्वीवरती ते पोहोचतात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल, अल्ट्राव्हायोलेट किरण. प्रश्न क्रमांक 10 आहे, आंध्र प्रदेश राज्याचे विभाजन करून कोणते नवीन राज्य तयार झालेले आहे? प्रश्न थोडासा समजावून घ्या, यावरती आपल्याला 2 ते 3 प्रश्न हे इम्पॉर्टंट असतात आणि विचारलेले सुद्धा असतात. सर्वात पहिला प्रश्न विचारला जातो की आंध्र प्रदेश या राज्याचे विभाजन कधी झाले? तर 2 जून 2014 या दिवशी आंध्र प्रदेश या राज्याचं विभाजन झालं आणि विभाजन झाल्याच्या नंतर पर्याय क्रमांक 3 तर तेलंगणा हे जे आहे हे नवीन राज्य बनलेलं आहे. लक्षात ठेवा, तेलंगणा हे नवीन राज्य बनलं. तेलंगणाची राजधानी कोणती आहे? तर तेलंगणाची राजधानी आहे पहा हैदराबाद. आणि मग आंध्र प्रदेशची राजधानी कोणती आहे? तर आंध्र प्रदेशची राजधानी आहे पहा अमरावती. या ठिकाणी मित्रांनो थोडंसं महत्त्वाचे प्रश्न तयार होऊ शकतात. सर्वात पहिला प्रश्न सांगितला आहे, आंध्र प्रदेशचं विभाजन 2014 साली झालं. नवीन राज्य कोणतं तयार झालं? तेलंगणा. अमरावती ही आंध्र प्रदेशची राजधानी आहे आणि तेलंगणाची हैदराबाद आहे. पण या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जातो की कधी कधी असा प्रश्न येतो की जेवढे राज्य आहेत सध्या भारतामध्ये नवीन असणारं राज्य कोणतं आहे? तर तेलंगणा हे जे आहे हे सर्वात नवीन असणारं राज्य आहे. जर आपल्याला जिल्ह्यावरती विचारलं तर पालघर जो आहे हा सर्वात नवीन असणारा जिल्हा आहे. महाराष्ट्रामध्ये टोटल 36 जिल्हे आहेत आणि 2014 पूर्वी 35 होते. 2014 मध्ये एक वाढला, तो म्हणजे आहे पालघर, जो ठाणे या जिल्ह्यामधून विभाजन करण्यात आला. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, आंतरराष्ट्रीय बुद्ध शांतता पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? हा जो प्रश्न आहे हा आपण करंट अफेअर्स 2025 वरचा आधारित घेतलेला आहे आणि इम्पॉर्टंट असणारा हा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय बुद्ध शांतता पुरस्कार 2025चा कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर मुस्तफा युसुफ अली गोम यांना 2025चा आंतरराष्ट्रीय बुद्ध शांतता पुरस्कार देण्यात आला आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, हे उद्गार खालीलपैकी कोणाचं होतं? कधी लक्षात ठेवा, एखाद्याच्या तोंडचं उद्गार जर जाणून घ्यायचं असेल तर ते डबल कोट्समध्ये लिहिलं जातं. तर वाक्य काय आहे? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच. हे जे उद्गार आहे किंवा हे जे वाक्य आहे हे लोकमान्य टिळकांचं वाक्य आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. आणि मित्रांनो हा जो प्रश्न आहे आपल्याला 2014 पासून ते 2024 या 10 ते 11 वर्षामध्ये हा प्रश्न आपल्याला 20 वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. सर्व स्पर्धा परीक्षा जर पकडलं तर 20 वेळापेक्षा हा प्रश्न जास्त विचारण्यात आला होता.
प्रश्न क्रमांक 13वा आहे, कृष्णराव गणपतराव साबळे उर्फ शाहीर साबळे यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार प्राप्त झालेला आहे? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. हा देखील आपण करंट अफेअर्स 2025 वरचा प्रश्न घेतलेला आहे. जे शाहीर साबळे आहेत यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर पद्मश्री हा जो पुरस्कार आहे हा शाहीर साबळे यांना प्रदान करण्यात आलेला आहे. भारतरत्न जो आहे तर भारतरत्न हा आपल्या भारतातील सर्वात मोठा नागरी सन्मान पुरस्कार आहे. पहा, ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14वा आहे, दत्तक वारसा नामंजूर करून खालसा करण्याचे धोरण कोणी स्वीकारले होते? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा देखील इतिहासावरचा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. आतापर्यंत आपल्याला फक्त हा 3 वेळा प्रश्न विचारण्यात आला होता. दत्तक वारसा नामंजूर करून खालसा करण्याचे धोरण हे कोणी स्वीकारलं होतं? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर लॉर्ड डलहौसी हा जो इंग्रज अधिकारी होता तर याने दत्तक वारसा नामंजूर केले होते आणि खालसा करण्याची धोरणं त्यांनी स्वीकारली होती. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, जिब्राल्टरची सामुद्रधुनी ओलांडणारी पहिली आशियाई, या ठिकाणी पहा शब्द चुकलेला आहे, आशियाई असा शब्द आहे, आपल्याला हा शब्द PDF मध्ये दूर करून दिला जाईल. आशियाई महिला जलतरणपटू खालीलपैकी कोणती आहे? प्रश्न परत एक वेळा समजावून घ्या, मी त्यामुळे परत एक वेळा वाचतो. जिब्राल्टरची सामुद्रधुनी ओलांडणारी पहिली आशियाई महिला जलतरणपटू खालीलपैकी कोण आहे? तर त्या आहेत सयोनी दास. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हे जे अशा थोड्या थोड्या प्रिंट मिस्टेक होत असतात हे आपल्याला PDF मध्ये पूर्णपणे दूर केल्या जातील. पर्याय 3 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, URL. पहा, URL याचे पूर्ण रूप काय आहे? हा जो प्रश्न आहे हा आपल्याला कॉम्प्युटरच्या GK वरती घेण्यात आलेला प्रश्न आहे. ज्यावेळी आपण एखादी वेबसाईट असते, वेबसाईट सुरू कसे होते? WWW या नावानं सुरू होते, पण ती जी वेबसाईट ज्या बारमध्ये टाकली जाते त्याला म्हटलं जातं पहा URL. तर ती जी URL आहे याचा फुल फॉर्म काय होतो? युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मग या ठिकाणी पहा जे WWW असतं तर याचा अर्थ काय होतो? WWW पहिला W चा काय होतो लक्षात ठेवा, वर्ल्ड, वर्ल्ड वाईड, आणि तिसरा W होतो पहा वेब. हे जे आहे हा WWW चा फुल फॉर्म आहे आणि URL चा फुल फॉर्म आहे युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17, नीती आयोगाच्या अटल इनोव्हेशन मिशनचे संचालक म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? करंट अफेअर्स 2025 वरचा इम्पॉर्टंट असणारा हा प्रश्न आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचे मित्रांनो, असे जे प्रश्न असतात ना हे परीक्षेमध्ये आपल्याला खूप वेळा विचारले जातात. तसाच प्रश्न आहे, नीती आयोगाच्या अटल इनोव्हेशन मिशनचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ती नियुक्ती करण्यात आली आहे दीपक बागला यांची. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक 18 आहे, रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतो? पोलीस भरतीमध्ये आपल्याला 3 वेळा हा प्रश्न विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरती जी झाली त्यामध्ये सुद्धा 1 वेळा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो किंवा आढळतो? तर ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक 3, तर गडचिरोलीमध्ये तो साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, प्रसिद्ध लेखक शिवाजी सावंत यांनी लिहिलेली खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? मित्रांनो, ययाती, मृत्युंजय, महानायक आणि श्रीमान योगी ह्या चारही ज्या कादंबऱ्या आहेत ह्या खूप प्रसिद्ध असणाऱ्या कादंबऱ्या आहेत. आपल्याला TCS पॅटर्ननुसार याच्यावरती हमेशा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक लेखक आहेत पहा शिवाजी सावंत, तर यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिलेली आहे? आणि शिवाजी सावंत यांची आहे पर्याय क्रमांक 2, तर मृत्युंजय ही त्यांची कादंबरी आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, उल्कापातामुळे निर्माण झालेले लोणारचे सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? यावरती सुद्धा आपल्याला 2 प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न असा विचारला जातो की उल्कापातामुळे कोणते सरोवर तयार झाले जे महाराष्ट्रामध्ये स्थित आहे? तर महाराष्ट्रातील जे लोणार सरोवर आहे, लोणार सरोवर हे उल्कापातामुळे तयार झालेलं सरोवर आहे आणि लोणार या ठिकाणी आहे. पण आपल्याला या ठिकाणी काय विचारलं की जिल्हा कोणता आहे, तर याचा जिल्हा येतो पहा ऑप्शन क्रमांक 2, तर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे लोणार सरोवर. आणि याचं खास वैशिष्ट्य म्हणजे की हे उल्कापातामुळे निर्माण झालेलं सरोवर आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. आपल्याला 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि प्रत्येक व्हिडिओची PDF जर आपल्याला फ्रीमध्ये डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा मराठी नोकरी आणि Naukri Insider या नावानं, त्याच्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.